भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? policebhartiचा खूप आवडीचा प्रश्न. कोण आहेत? तर राजेंद्र प्रसाद. 1962ला भारत आणि चीनचं युद्ध झालं होतं आणि 1965ला भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालं होतं. सर्वात कमी काळ राष्ट्रपती पदावरती राहणारे कोण आहेत? राकेश सिंग. भारतात 15 राष्ट्रपतींमध्ये एकच राष्ट्रपती असे जे अपक्ष म्हणून निवडून आले. ते कोण आहे? व्ही व्यंकटेश, वराह व्यंकटेश. 1971 साली भारत आणि पाकिस्तान यांचं युद्ध झालं होतं आणि त्याच वेळेस बांगलादेश या देशाची निर्मिती झाली. 1975ला आणीबाणी जाहीर केली होती. राष्ट्रीय आणीबाणी 3 जाहीर झाल्या. policebhartiला खूप वेळा प्रश्न विचारलाय. ब्लू स्टार ऑपरेशन कधी झालं? 1984. इंदिरा गांधींनी गोळ्या घालून मारून टाकलं होतं. बघा, 31 ऑक्टोबर 1984 ही तारीख सुद्धा policebhartiला खूप वेळा विचारलेली आहे. 3 पंतप्रधान आहेत ज्यांचा पदावरती असताना मृत्यू झालेला आहे.
4, 3, 2, 1, 0.